महाशिवरात्रीला ही कामे तुम्ही चुकूनही करू नका. नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीमध्ये अशा कोणत्या गोष्टी करू नयेत ज्यामुळे आपल्याला भगवान शंकरांचा श्राप देखील लागू शकतो. काही गोष्टी आहेत ज्या आपण चुकूनही त्या दिवशी करू नयेत, कारण की महाशिवरात्री पुण्यप्राप्तीची रात्र आहे. या दिवसाला खूप मान्यता आहे. या दिवशी जर तुम्हाला उपवास करणं होत नसेल तरी देखील चालेल, पण या 3 गोष्टी तुम्ही चुकूनही करायला नको आहे. महाशिवरात्री हा भगवान शंकरांचा अत्यंत महत्त्वाचा उत्सव आहे. हा दिवस केवळ उपवास आणि पूजेचा नसून आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील खूप महत्त्वाचा आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी होणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशिष्ट गोष्टींचे पालन न केल्यास भगवान शंकर रुष्ट होऊ शकतात आणि त्यांच्या क्रोधामुळे अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. शंकर भगवान हे दयाळू आणि क्षमताशील आहेत, पण शास्त्रानुसार काही चुका केल्यास त्यांचा कोप होतो. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनसुद्धा पुढील 3 गोष्टी करू नयेत, अन्यथा भगवान शंकर आपल्यावर अप्रसन्न होऊन श्राप देऊ शकतात. तुम्हाला जर भगवान शंकरांच्या शापापासून वाचायचं असेल तर या गोष्टी लक्षात घेऊन त्या तुम्ही करण्यावाचून टाळाव्या. तर आपण पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ते पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला मग पाहूया. महाशिवरात्रीच्या दिवशी मांसाहार आणि मद्यसेवन अजिबात करू नये, ते टाळावे. महाशिवरात्री हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी सात्विक आहाराचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मग्रंथामध्ये नमूद आहे की या दिवशी मांसाहार किंवा मद्यसेवन करणे भगवान शंकराच्या भक्तीला बाधा पोहोचवते आणि त्यांच्या कोपाला आमंत्रण देते. मांसाहार आणि मद्यसेवनाचे दुष्परिणाम खूप वाईट आहेत. शरीरासाठी देखील ते खूप वाईट आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी शरीर आणि मन शुद्ध ठेवणे महत्त्वाचे आहे. मांसाहार किंवा मद्यसेवन केल्याने मन गढूळ होते आणि साधनेत अडथळे देखील येतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी अशुद्ध पदार्थांचे सेवन केल्यास भगवान शंकर आपल्यावर नाराज होतात. प्राचीन काळात अनेक राजा महाराजांनी हे नियम मोडले आणि त्यांना कठोर शिक्षांचा सामना करावा लागला.
कुटुंबावर वाईट परिणाम होतो. या दिवशी नियमांचे पालन न केल्यास केवळ व्यक्तीच नव्हे तर तिच्या कुटुंबावर देखील वाईट परिणाम होतो. काही ठिकाणी असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान करणाऱ्यांना पुढील जन्मामध्ये मोठ्या संकटांना सामोरे जावे लागते. या गोष्टी खाण्यापासून टाळाव्यात व ज्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत त्यामुळे आपल्याला मनशांती आणि भगवान शंकराचा आशीर्वाद देखील मिळून जाईल. तर त्यामध्ये आहे सात्विक आहार, जसे की फळे, दूध, मध, सुंठ, खजूर आणि पाणी. उपवास करण्याची इच्छा नसेल तरीही हलका आणि शुद्ध आहार तुम्ही घ्यावा. शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण कधीच करू नये. शिवपूजेमध्ये विविध प्रकारची फुले आणि पानांचा अर्पण करण्याची प्रथा आहे, परंतु तुळशीपत्र शिवलिंगावर अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. भगवान विष्णूची संबंधित तर तुळशी ही भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. स्कंद पुराण आणि पद्म पुराणानुसार भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांचे स्वरूप वेगळे आहे. त्यामुळे तुळशी अर्पण केल्यास भगवान शंकर अप्रसन्न होतात. शास्त्रवचन. शास्त्रामध्ये नमूद आहे की तुळशीपत्र न ज्ञान महादेवाय कार्हिचित, म्हणजेच महादेवाला तुळशीपत्र अर्पण करू नये. पौराणिक कथा म्हणजेच एकदा भगवान विष्णूचे शंकराच्या पूजेसाठी तुळशीपत्र अर्पण केले, त्यामुळे ते प्रक्षोभित झाले आणि वेळी त्यांनी सांगितले की तुळशीपत्र हे केवळ भगवान विष्णूसाठी आहे आणि हे शिवलिंगावर ठेवले जाऊ नये. तुळशीपत्राऐवजी बेलपत्र, धुतरा, आकडे आणि कमळाचे फूल अर्पण करावे. गंगाजल, दूध, तूप, मध आणि गूळ यांचा अभिषेक करावा. त्या दिवशी खोटे बोलणे, अपशब्द वापरणे किंवा वाईट विचार करणे टाळावे. महाशिवरात्री ही केवळ ब्राह्म्य पूजेचा नव्हे तर आत्मशुद्धीचा दिवस आहे. या दिवशी खोटे बोलणे, वाईट विचार करणे किंवा कोणालाही दुःख देणे हे अत्यंत घातक मानले जाते. खोटे बोलल्याने होणारे दुष्परिणाम देखील खूप मोठे असतात. स्कंदपुराणानुसार या दिवशी कोणीही खोटे बोलल्यास त्याला अनेक जन्म वाईट परिस्थितीत घालवावे लागतात. महाशिवरात्री ही ईश्वर साधनेसाठी आहे. जर एखाद्या व्यक्तीने खोटे बोलले किंवा कोणालाही दुखावले तर ते दुष्कर्म समजले जाते. आध्यात्मिक अधोगती होते. खोटे बोलणे किंवा अपशब्द वापरणे हे व्यक्तीच्या आध्यात्मिक उन्नतीस अडथळा आणते. शिवशास्त्रानुसार या दिवशी प्रामाणिकता आणि शुद्धता पाळणे महत्त्वाचे आहे. शांत राहावे, चांगले विचार करावे आणि ध्यानधारणा करावी.
माफ करण्याची आणि सकारात्मकता पसरवण्याची वृत्ती या दिवशी ठेवावी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करावा, ज्यामुळे मनशुद्धी होते. महाशिवरात्री हा केवळ व्रताचा दिवस नसून आत्मशुद्धीचा आणि भगवंताच्या कृपेचा दिवस आहे. या दिवशी आपण जाणीवपूर्वक मांसाहार आणि मद्यपान टाळावे. शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण अजिबात करू नये आणि खोटे बोलू नये किंवा वाईट विचार देखील आपण त्या दिवशी करू नये. भगवान शंकर अत्यंत सहज प्रसन्न होणारे आणि भक्तांवर कृपा करणारे आहेत, पण त्यांच्या नियमांचे उल्लंघन झाल्यास ते रुष्ट होऊन कठोर फळही देऊ शकतात. त्यामुळे शास्त्र आणि परंपरेनुसार या दिवशी सात्विकता आणि शुद्धता आपण अवश्य राखली पाहिजे. जो कोणी या नियमांचे पालन करतो त्याच्यावर भगवान शंकरांची कृपा सदैव राहते आणि त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरून जाते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण हे नियम पाळू आणि भगवान शंकरांची कृपा प्राप्त करूया. या 3 गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर तुम्हाला अवश्य भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळेल. जरी तुम्ही या दिवशी उपवास केला नाही तरी तुम्हाला त्याचे फळ नक्की मिळेल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी या चुका तुम्ही टाळल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला महादेव प्रसन्न होतील. धन्यवाद.